माझ्या कवितेचं नाव आहे जाशील दूर तेथे. जाशील दूर तेथे, येईन मीही तेथे. नको सांगू तू कुणाला हे भाव अंतरीचे. नको सांगू तू कुणाला हे भाव अंतरीचे. तुझ प्रीत अर्पिता छायेत मी राहते. तुझ प्रीत अर्पिता छायेत मी राहते. जाशील दूर तेथे, येईन मीही तेथे. श्वासात गंध येतो, मेघ पावसाळी होतो. श्वासात गंध येतो, मेघ पावसाळी होतो. श्वासातल्या लयींना सूर मी भरून देते. श्वासातल्या लयींना सूर मी भरून देते. जाशील दूर तेथे, येईन मीही तेथे. भारावल्या मनाची मनपाकळी फुलावी. भारावल्या मनाची मनपाकळी फुलावी. कळी फुलुनी फुलुनी येता सुगंध मी वाहते. कळी फुलुनी फुलुनी येता सुगंध मी वाहते. जाशील दूर तेथे, येईन मीही तेथे. करू नको वंचना मनाची ह्या नाजूक बंधनांची. करू नको वंचना मनाची ह्या नाजूक बंधनांची. घे शपथ आसवांची, मी पहाट फुलवीत येते. घे शपथ आसवांची, मी पहाट फुलवीत येते. जाशील दूर तेथे, येईन मीही तेथे.